तर किसान कार्ड याचे फायदे आणि सुविधा काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. किसान क्रेडिट कार्ड ही ही एक शेतकऱ्यासाठी महत्त्वाची सुविधा आहे, जी ज्यांना शेती आणि इतर शेतीविषयक कामासाठी आर्थिक सहाय्य देते. ग्रामीण भागात शेतकरी त्याचा भरपूर वापर करतात. नवीन शेतकऱ्यांनाही त्याच्या प्रक्रियेची माहिती नसते. आज आपण किसान क्रेडिट कार्ड बनवण्याची प्रक्रिया आणि त्याचे फायदे आणि सुविधा हे पाहणार आहोत. तर त्याचे फायदे आहेत कमी व्याजदर, कृषी कर्जावरील व्याजदर आपणास कमी भेटतो. पीक विमा, के सी सीसह पीक विमा सुविधा देखील आपणास उपलब्ध होते. कर्ज, बियाणे, खते, कीटकनाशके, सिंचन उपकरणे इत्यादीसाठी कर्ज मिळू शकते. किसान क्रेडिट कार्ड आल्यानंतर शेतकऱ्यांना नऊ टक्के व्याजाने तीन लाख रुपयेपर्यंतचे कर्ज मिळू शकते. यासोबतच सरकारने व्याजावर दिलासा देत दोन टक्के सबसिडी दिली आहे. एखाद्या शेतकऱ्याने वेळेपूर्वी व्याज भरले तर त्याला सरकार स्वतंत्रपणे तीन टक्के सबसिडी देखील देते. याचा अर्थ तुम्हाला फक्त चार टक्के एकूण व्याजदर द्यावे लागेल. तर किसान क्रेडिट कार्डद्वारे आपणास बँकेकडून कर्ज मिळते. तर बँकेत जाऊन आपण किसा किसान क्रेडिट कार्ड लवकरात लवकर काढून घ्यावे. त्यासाठी आधार कार्ड, आपला पासपोर्ट साईजचा फोटो ही कागदपत्रे आवश्यक आहेत.